मी शांतीलाल सुरतवाला, पुणे. आज पुराव्यासकट बोलतोय तुमच्याबरोबर, नाही फेकाफेकी अजिबात नाही. आता गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने आपल्याला जुन्या गाड्यांना नंबर प्लेट बदलायला सांगितले आणि सरकारने त्याचे दर जाहीर केले. टू व्हीलर, स्कूटर गोव्याला 155 रुपयाला नंबर प्लेट मिळणार, महाराष्ट्रात 450 रुपयाला नंबर प्लेट मिळणार. रिक्षा गोव्याला 155 रुपयात नंबर प्लेट मिळणार, महाराष्ट्रात 500 रुपयाला नंबर प्लेट मिळणार. चारचाकी वाहन, कार गोव्याला 203 रुपयाला नंबर प्लेट मिळणार, महाराष्ट्रात 745 रुपयाला नंबर प्लेट मिळणार. आणि हे माझं मत नाही बरं का, लोकमत पुणेच्या चौथ्या पानावर आज त्या दरासहित बातमी आलेली आहे. आता मला एक सांगा, गोव्याला मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे, महाराष्ट्रात मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे. गोव्याच्या सरकारला 155 रुपयात नंबर प्लेट मिळते आणि ठेकेदारकडनं महाराष्ट्र सरकार 745 रुपयाला नंबर प्लेट घेते. वरच्या पैशाचं काय? कोण खाणार हे पैसे? गोव्याला नंबर प्लेट जो बनवून देतोय त्याला टेंडर द्या ना. मी तुम्हाला गेले अनेक दिवस हात जोडून सांगतोय, महाराष्ट्र सरकार श्रीमंत असो किंवा गरीब असो सगळ्यांची लुटालुटी करतायत, आपले पैसे लुटतायत. जरा डोळे उघडे ठेवा. माझी हात जोडून नम्र विनंती आहे, कुठलाही नेता कुठल्याही प्रयागराजला जाऊन आंघोळ करून आला म्हणून मत देऊ नका. एकनाथ शिंदेसुद्धा आंघोळ करून आले आणि इथं हे ती मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री मिळून स्कूटरवाल्यांना सुद्धा लुटण्याचा प्रोग्राम बनवतात. थोडे जागे व्हा आणि याची प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांना कळवा.
Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी मोहसिन अतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा.
संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.